ना
आणि चटणी भाकर खाऊन पोसली देहाची ही कुडी, आ देहाची
कुडी हा
आणि रात्रीचे जी पाणी चुकतील बच्चे भीम तडी. हे शूर मर्द दादा ज्ञाना तू ये ज्ञानात.
ना ये ना तू ये ना
आम्ही या भूमीचे पुत्र, आम्ही या भूमीचे पुत्र राहू एकत्र, हेच आम्हा सूत्र, आम्हा नाहीच आस मोठी. प्रेम देऊया प्रेमासाठी, नाथाळाच्या माती हानू काठी जी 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 नाथाळाच्या
माती हनु काठी
नाथाळाच्या माती
हनु काठी
कुणब्या कुळवाड्याचं राज्य इथं जन्माला आलं तयार. रायगडावर बत्तीस मनाचं सिंहासन आकार घेऊ लागलं. रायगडावर मेघ रवानी भरल्या त्या नौबती, झाले शिवबा छत्रपती, झाले शिवबा छत्रपती. आज संपली भयान रात्र, आज संपली भयान रात्र, या भूमीला लाभले छत्र. जिजाऊंचे आतुर नेत्र पाहण्या शिवमहिपती, जाहले शिवबा छत्रपती, जाहले शिवबा छत्रपती. अन्न शिजपर्यंत जळणारी लाकडं जळून गेली बांधवांनो, पण बांधवांच्या पळ्या मात्र आपल्या ताटात कसं जास्ती यासाठी धडपडायला लागल्या. हे राज्य रयतेचं याचा साऱ्यांना विसर पडला. या स्वराज्यासाठी ज्याने आपल्या प्राणाची आहुती दिली, त्याने आपल्या स्वप्नाचं दान महाराजांच्या ओंजळीत टाकून ते निघून गेले. पण इथल्या कारभाऱ्यांनी मात्र आयत्या पिठावर रांगोळ्या काढायला सुरुवात केल्या. रायगडावर शिवरायांच्या शेजारी युवराजपदी बसलेला शंभूराजा सगळ्यांच्याच मनात खुपायला लागला. आयती शिकार लाटायला आलेल्या लहानग्याला वाघाची नख बोचू लागली बांधवानो, वाघाची नख बोचू लागली. पहा रायगडी त्या वक्ता शिवराय बैसले तख्ता, युवराज पदाचा पत्ता सोसवेना शेंडीधारी भक्ता, फुट पाडून मराठी रक्ता गिरवीला आपलाच तख्ता. या मना मनाच्या बेड्या रूढींच्या कुबड्या धरती वावड्या, म्हणते हा शंभू दुष्ट बहुत. देवकुळात जणू ये भूत, राज्यपदास करावे च्यूत जी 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 राज्यपदास
करावे च्यूत जी राजपदास करावे च्यूत जी
राज्यपदास करावे. लहानपणापासून आपल्या सवंगडे म्हणून शिवरायांनी या कारभारांच्या आरेरावीकडे थोडासा दुर्लक्ष केलं. पण शंभू राजाचं तरुण रक्त कसं दुर्लक्ष करेल? त्यांनी भर दरबारातच या कारभाऱ्यांचा अपमान करायला सुरुवात केली. अरे आबासाहेबांनी आमच्या मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य रयतेच्या सुखासाठी निर्माण केलेलं आहे. तिथं हे कारभारी कुठल्या धर्म वेळेपणाचे फाश आपल्या समोर आवळत आहेत. तिथं रयतेच्या सुखाशिवाय कुठलाही धर्म मोठा नाही.
रायगडावर कोकणातल्या शेतकऱ्यांचं दळ आलेलं आहे. दुष्काळामुळे पोट अगदी पाठीला चिकटलेली आहे आणि शंभू राजाने त्यांचा संपूर्ण शेतसारा माफ करून टाकला आणि कारभाऱ्यांची पोटदुखी वाढली बांधवानो. आणि चर्चा चालू झाली, आणि हा कालचा पोर आमचं घबाड संपवणार की काय, अशानं धर्मराज बुडेल, हा सारा कारभार शूद्रांच्या हाती जाईल. ज्यांना स्वराज्याचा अर्थच कळाला नाही बांधवानो, त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाला देखील विरोध केला, त्यांचीच मती आता स्वराज्याचं रूप उपटण्यासाठी कटकारस्थान करू लागली बांधवानो. तुळशीत उगवते भांग, तुळशीत उगवते भांग, करते विकलांग, तसे सर्वांग जकडते धर्माचे हे बांडगुळ. कारभाराच्या पोटात उठला सूळ, उपटूया म्हणती स्वराज्याचं मूळ जी जी जी, उपटूया म्हणती स्वराज्याचं
मूळ जी
उपटूया म्हणती स्वराज्याचं.
मूळ जी जी
स्वार्थाचं राजकारण, स्वार्थाचं राजकारण पेटल रण, मिळता स्फुरण मिळतात या सोयराबाईची साथ. कळी हा शिरला पार घरात, निघाली आबरूची ही वरात जी जी जी, निघाली आबरूची ही वरात जी, निघा.
निघाली आबरूची.
सदरेवर निरोप पाठवून बोलवण्याची तसदी कशासाठी? लुगडी दागिन्यांच्या खरेदीपेक्षाही महत्वाची कामं असतात तिथे खोळंबलेली. काय म्हणायचं आहे आपणास?
तेव्हा या मोहिमेमध्ये
राणी साहेब, या मोहिमेबद्दल जे ठरावं ते सदरेवर कारभाऱ्यांसमक्ष ठरत आहे. आपली इतराजी नसावी.
मग बोललात तुम्ही तर. एकीकडे या रायगडावर काल आलेल्या पोरीचा कुलमुखत्यार म्हणून गौरव होतो, तिच्या शब्दाला किंमत. त्या पोरीच्या माळावर स्त्री माता उदो उदो होतो आणि इथं इथं मात्र या चार भिंतींच्या आमचे शब्द बोलले जातात. आपल्याला ऐकू येत नाही. ते हुंकार पती म्हणून आपल्याला ऐकू येत नसतील, निदान छत्रपती म्हणून तरी ते ऐकावे.
नसते आरोप करू नका राणी साहेब. आमच्या लेखी स्त्री म्हणजे मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता. तिचा उपमर्द कुणीही करू धजणार नाही. फक्त पती म्हणून नव्हे तर छत्रपती म्हणूनही आम्ही आपला आदरच करतो आहोत राणी साहेब. पण आपल्या फाजील महत्वाकांक्षांना आपण लगाम घालावा. हा रायगड आहे, आभाळाला भिडलेला उत्तुंग रायगड. तिथं ज्यांचे लगाम सुटले ते टकमक टोकावरून काळ दरीत जाऊन पडले. भान ठेवा.
आम्ही भान ठेवलंय, पण एकेकाळी आपण आम्हाला शब्द दिला होता, याचं भान आपल्याला नसावं. आपलं कर्नाटकचं राज्य आणि इथलं महाराष्ट्रातील राज्य अशा दोन वाटण्या करून दोन्ही पुत्रांना द्याव्या. आज आपण मोहिमेवर निघाला आहात तेव्हा या शब्दांची याद राखावी.
राणी साहेब, मोहिमेवर जाणारी पावलं नसत्या साखळदंडाने जखडू नका. राज्य कुणाचं राज्य? गोर गरिबांच्या रक्ताघामानं बांधलेलं हे स्वराज्याचं मंदिर त्यांच्याच मालकीचं. पुत्रप्रेमापोटी ते तोडावं ऐसे कदापि होणार नाही.
स्वराज्याची वाटणी होणार नाही मग ते एकट्या शंभूराजांच्याच झोळीत का? आपणास दोन पुत्र आहेत हे विसरताय आपण. महाराणी पदाचा सन्मान आम्हाला लाभला, मग आमच्या पुत्राने काय भगवी कंगण्या नेसून हिमालय जवळ करावा?
सह्याद्रीची कूस वांज नाही आहे राणी साहेब. आणि तसंही शंभूराजेही आपले पुत्र आहेतच ना.
शंभूराजांना जे मिळतं आहे त्याचा अट्टहास आम्हाला नाहीच. त्या तोलामोलानं राजारामांनाही मिळावा हा अट्टहास. महाराज, आज आपण शंभूराजांना घेऊन मोहिमेवर जात आहात, तसंच राजारामांनाही घेऊन चलावं, न पेक्षा दोघांनाही इथंच राहू द्यावं.
हा असला अट्टहास कशासाठी सोयरा? शंभूराजे जवामर्द आहेत, त्यांची तलवार रणांगणावर चमकायलाच हवी. राजारामांची उमरती काय?
हे शब्द आपल्याकडून येतील हे ठाऊक होतच आम्हाला. शेवटी काय, आमचे बाळराजे धाकटे ते धाकटेच.
कर्तृत्व वयाने ठरत नाही राणी साहेब, ते उभं करायला बुडाशी त्यागाचा पाया खोदावा लागतो. मनगटात रग आणि काळजात धग सुलगावून शंभूराजेंनी या मातीसाठी त्याग केला आहे. युवराज पदाची माळ फक्त ते ज्येष्ठ आहेत म्हणून त्यांच्या गळ्यात नाही पडली.
वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी इथून आग्र्यापर्यंत त्या कोवळ्या पायांनी मजल मारली आहे. आम्ही मोहिमेवर असता तिथं आलेल्या इंग्रज पोर्तुगीजांशी त्यांच्याच भाषेतून वाटाघाटी करू शकतात ते फक्त शंभूराजेच. वयाच्या पंधराव्या वर्षी गुजरात आणि खंबायतचा प्रदेश जिंकून घेतात तेही फक्त शंभूराजेच. घोड्यांच्या उधळलेल्या खुरांनी शत्रूच्या सरहद्दीपासून स्वराज्यात जोडणाऱ्या आमच्या शंभूबाळाचे नाव ऐकून गोव्याच्या व्हाईसरॉयलाही कापरे भरते. संस्कृत, हिंदी सहित दक्षिणी भाषावर प्रभुत्व गाजवताना देवी सरस्वतीलाही काव्य रूपानं कागदावर उतरू शकतात तेही फक्त शंभूराजेच. मल्लविद्या, धनुर्विद्या, पाककला, संगीत, शास्त्रे, पुराणे यांच्या व्यासंगातून गागा भट्टांसारख्या प्रकांड पंडितालाही प्रभावित करू शकतात तेही फक्त शंभूराजेच. दाही दिशांनी रोरावत आलेल्या शत्रुलाटांना मातीत चारण्याचं सामर्थ्य आपल्या मनगटात बाळगताना मस्तवाल वाघाचाही जबडा फाडण्याची हिंमत राखतात तेही फक्त शंभूराजेच. आणि आभाळाला हात घालण्याचं सामर्थ्य अंगी असूनही रायप्पा महार, जोत्याजी केसरकर अशा मातीतल्या माणसांची संगत करू जाणतात तेही फक्त शंभूराजेच. राणी साहेब, राजा होण्यासाठी जे जे हवं ते त्यांच्या नसानसात ठासून भरलेलं. स्वार्थापोटी त्यांना अवेरायचं धाडस करू नका राणी साहेब, कदापिही करू नका.